नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात अनेक नवीन लोकप्रिय मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. यातील काही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस देखील उतरल्या. आता झी मराठीवर आणखी एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते, ती म्हणजे लक्ष्मी निवास. लक्ष्मी निवास या मालिकेत बिग बॉस मराठी फेम अभिनेत्याची एंट्री झालेली आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बिग बॉस मराठीचा पहिला सीझन गाजवणाऱ्या एका अभिनेत्याची आता या मालिकेत एंट्री होणार आहे. लक्ष्मी निवास या मालिकेत सर्वसामान्य व्यक्तीचं घराचं स्वप्न दाखवण्यात आलं आहे. लक्ष्मी आणि निवास यांना त्यांच्या मुलीचं लग्न थाटामाटात लावायचं आहे, घर बांधायचं आहे. मात्र त्यांची मुलगी भावना हिचं लग्न होत नाहीये. तिच्यासाठी साजेसा योग्य वर मिळत नाहीये. मालिकेत अभिनेत्री अक्षया देवधर भावनाची भूमिका साकारणार आहे. तर बिग बॉस मराठी 1 या पर्वात दिसून आलेला अभिनेता राजेश शृंगारपुरे भावनाच्या विरुद्ध दाखवण्यात आलाय. अत्यंत समंजस, कर्तबगार असा बिझनेसमॅन असणारा श्रीकांत ही भूमिका राजेश साकारताना दिसतोय. तर मित्रांनो, आपल्यांना लक्ष्मी निवास ही मालिका आवडते का? आपण ही मालिका पाहतात का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.